लग्नाचा आमिष दाखवून एका तरुणाचे ब्याऐंशी हजार चारशे रुपयांचे सोने व चांदीचे दागिने एका दाम्पत्याने हडप करून फसवणूक केल्याची घटना मालवणात घडली आहे. या प्रकरणी कांदळगाव येथील रोहन विलास कोदे या पीडित तरुणानं दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून संशयित संतोष वसंत माळकर, मूळ मळगाव, तालुका सावंतवाडी व सध्या राहणार शिर्डी याला रत्नागिरी जिल्ह्यातील अलोरे पोलीस ठाण्याच्या हद्दीतून त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. पाहूयात. त्याला अटक करताना पोलिसांनी त्याच्याकडून सर्व दागिने ताब्यात घेतले असून त्याला मालवण न्यायालयात हजर केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. याबाबत मालवण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कांदळगाव शेमाडवाडी येथे राहणाऱ्या रोहन विलास कोदे याचं लग्न ठरणार होतं. या दरम्यान संतोष माळकर याचं रोहन कोदे याच्या घरी येणं जाणं असल्यानं त्यांची चांगली ओळख झाली होती. संतोष माळकर व सायली माळकर या दाम्पत्याने रोहन व त्याच्या आईचा विश्वास संपादन करून लग्नाचा आमिष दाखवत त्यांच्याकडून दागिने घेतले. रोहन याने त्यांना दागिने दिल्यानंतर त्या दोघांनीही पोबारा केला. यामध्ये आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच रोहन कोदे याने दहा जूनला मालवण पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली. यावरून पोलिसांनी संतोष माळकर व सायली माळकर यांच्यावरती लग्नाचा आमिष दाखवून आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, अप्पर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले आणि उप आणि उपविभागीय पोलीस अधिकारी कणकवली घनश्याम आढाव यांनी गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगानं तात्काळ तपास पथक रवाना करण्याबाबत आदेश दिले होते. त्यानुसार मालवण पोलिसांनी पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला. पोलीस उपनिरीक्षक विलास टेंबुलकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद नाईक, धोंडी जानकर, सुधीर लोंढे, भक्ती शिवलकर, सुशांत पवार, सुहास पांचाळ या पोलिसांच्या पथकानं तपास मोहीम राबवत रत्नागिरीमधील अलोरे पोलीस ठाण्याच्या हद्दीतून संशयित संतोष माळकर याला ताब्यात घेतलं. त्याला अटक करून त्याच्याकडून ब्याऐंशी हजार चारशे रुपयांचे दागिने तसंच गुन्ह्यात वापरलेली फोर्ड गाडी जप्त करण्यात आली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.